नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार शाखा लातूर जिल्ह्याच्या वतीने ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळा हरंगुळू, तालुका जिल्हा लातूर येथे उत्साहात संपन्न. दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था द्वारा आयोजित ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सांगता सोहळ्याचे आयोजन हरंगळू, तालुका जिल्हा लातूर जिल्ह्याच्या वतीने करण्यात आले होते. त्याप्रसंगी लातूर जिल्ह्यातील अनेक गावातील जवळपास 250 साधकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात माऊलीच्या प्रतिमा पूजनाने झाली. सांगता सोहळ्यामध्ये आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि संस्थापक अध्यक्ष हभप राम महाराज पांगरेकर यांच्या सूचनेनुसार साधकांनी ज्ञानेश्वरीतील शेवटच्या अध्यायातील 51 ओव्याचे सामूहिक पारायण केले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक सचिव श्री सचिव व्यंकटराव महाराज जाधव माळकोटेकर, संस्थेचे कंधार तालुका सदस्य दिनाजी सांगळे हे उपस्थित होते. विशेष म्हणजे पारायण सांगता सोहळा संपन्न झाल्यानंतर उपस्थित साधकांनी गेल्या महिनाभरापासून 36 दिवसापासून चालू असलेले पारायण करत असतानाचे आलेले अनुभव व्यक्त केले. हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर यांनी ज्ञानेश्वरीचे महत्त्व, ज्ञानेश्वरी विश्वात असलेली महती आपल्या मनोगत व्यक्त केली. याच प्रसंगी संस्थेचे सचिव व्यंकटराव महाराज जाधव यांनी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचल्याने होणारे फायदे सांगितले. सांगता सोहळ्याच्या कार्यक्रमात लातूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी मंडळीची नियुक्ती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेमध्ये करण्यात आली आणि त्यांना नियुक्त यामध्ये जिल्हा संपर्क प्रमुख श्री गोविंदराव इबिद्दार, जिल्हाध्यक्ष श्री नंद किशोर पांचाळ, मार्गदर्शक श्री नागनाथ तात्या साठे, महिला आघाडी व अनेक गावातील शाखा पदाधिकारीची निवड करण्यात आली. विशेष म्हणजे उपस्थित सर्व साधकांनी आपापल्या शिदोऱ्या घरून बांधून आणल्या होत्या. त्या सर्व शिदोऱ्यांचे एकत्रित करून सुंदर असा गोपाळकाला महाप्रसाद रूपाने सर्वांना दिला.
हे या कार्यक्रमाचे आगळं वेगळं आकर्षण ठरलं. या कार्यक्रमासाठी अतिशय परिश्रम घेणारे आम्ही वारकरी परिवार लातूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री गोविंद माऊली इबिद्दार, लातूर जिल्हाध्यक्ष श्री नंदकिशोर महाराज पांचाळ, लातूर जिल्हा मार्गदर्शक नागनाथ तात्या साठे व हरवळ येथील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी या सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न करण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये कौतुक होत आहे. हा कार्यक्रम अनेकांनी मनोगत व्यक्त करताना माऊलीच्या चिंतन केल्याने ज्ञानेश्वरी पारायणाचे अनुभव सांगताना सर्वांचे मन गहिरून येत होते, सर्वांना आनंद होत होता आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांनी आनंद व्यक्त करून हा कार्यक्रम यशस्वीपणे आनंदात उत्साहात संपन्न झाला.